आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
पोलिसातून आणि घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की सचिन शेटके यांचा भाट गल्ली येथे किराणाचा व्यवसाय होता. शेटके हे पत्नी व मुलासह संयुक्त कुटुंबात राहत होते. वडिलांच्या निधनानंतर वडिलोपार्जित मालमत्तेची वाटणी करण्यात यावी यासाठी सचिन यांनी घरात अनेक वेळा विषय काढला होता. पण इतक्यात वाटणी नको, नंतर बघू असे म्हणून कुटुंबातील इतर सदस्यांनी विषय टाळत असल्याचं समोर आलं. वारंवार वाटणी मागूनही कोणी दाद घेत नाही या नैराश्यातून सचिन शेटके यांनी आत्महत्या केल्याचं समोर आलं आहे. त्याच्या पश्चात पत्नी, आई, एक मुलगा, एक मुलगी, भाऊ असा परिवार आहे. या घटनेची नोंद निपाणी पोलिसात झाली असून अधिक तपास फौजदार मुल्ला करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी निपाणीहून गौतम जाधव.
दारू वगैरे पित होतं काय?
नाही नाही, ड्रिंकिंग व्यसन कोणतं नाही.
व्यसन नाही. मुलं किती आहे?
मुलं दोन मुलं आहेत, लहान मुलं आहेत. एक तिसरीला आहे आणि एक पाचवीला मुलगी आहे.
हां.